करतो. या सर्व जातीने प्राध्यापक लक्ष्मण हाके सरांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वांनी एकत्र येण्याची गरज आहे. आपण जर एकत्रित नाही आलो तर भविष्य काळामध्ये येणारी पुढची पिढी आपल्याला कधीही माफ करणार नाही. या काळामध्ये तर आपण सर्वांनी संघटित झालं पाहिजे, सर्वांनी एकत्र आलं पाहिजे आणि आमच्या येणाऱ्या पिढीचं हे भविष्य जर आपल्याला व्यवस्थित करायचं असेल तर आपलं आरक्षण पहिल्यांदा आपण वाचवलं पाहिजे. सरकारचा जो गॅजेट, हैदराबाद गॅजेटचा GR काढलाय, या गॅजेटच्या माध्यमातून बऱ्याच ठिकाणी कुणबी नोंदीमध्ये खळाखोल झालेली आहे. त्यातून बोगस लोकांना थोडे थोडे मिळणार आहे आणि आपल्याला जे आरक्षण आहे ओबीसी समाजासाठी ते आरक्षण जाणार नाही. आणि आदरणीय भुजबळ साहेबांनी सांगितलं की एका घरामध्ये जर समजा 10 माणसं असतील आणि त्यात अजून
आम्हाला या ठिकाणी बोलावं लागेल. जर आज आपण नाही बोललो तर उद्याच्याला जी येणारी परिस्थिती आहे त्या परिस्थितीला जबाबदार कोण असणार आहे, तर त्या परिस्थितीला जबाबदार आपण स्वतः असणार आहे. एवढं या ठिकाणी आपण लक्षात ठेवायचं आहे. तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो, गावगाड्यात आपण जात असताना तुम्हाला आम्हाला ग्रामपंचायत सदस्य व्हायचं असेल तर आरक्षण निघाल्याशिवाय सदस्य होऊ दिलं जात नाही. त्याच्यात आरक्षण तुम्हाला आम्हाला वाचवायचं असेल, या ठिकाणी बहुतेक जण उपस्थित आहेत. जो गावचा पुढारी आहे, तालुक्याचा पुढारी आहे, जिल्ह्याचा पुढारी आहे, त्या
प्रस्थापित जात दांडग्यांशी बोलायचं धाडस करत नव्हतं ते हाके सर या ठिकाणी उपस्थित आहेत. बारामतीहून आलेले आमचे सहकारी, बहुजन पार्टीचे नेते आणि बारामतीचा बहुजनांचा बुलंद आवाज काळूरामजी चौधरी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, परंतु ओबीसींवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध सातत्यानं आवाज उठवणारे आमचे सहकारी किशोरजी मासाळ आणि या जिल्ह्यामध्ये ज्यांनी ओबीसींच्या साठी अनेक वर्ष वर्षानुवर्ष काम केलं ते आमचे ज्येष्ठ नेते शंकरअण्णा लिंगे, भारतीय जनता पार्टीचे माझे सहकारी शंकरराव वाघमारे आणि सर्व उपस्थित.